गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. चे मीणाजी आणि उपस्थित शिवाजी पाटील आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि कोकण विकास आघाडीचे आपले पदाधिकारी, सर्व कोकणाकडे प्रस्थान करणारे मुंबई स्थित कोकणवासीय भगिनी आणि बंधू आणि उपस्थित विशेष या ठिकाणी आमचं स्वागत करण्याकरता आलेले आमचे सगळे कुली बंधू आणि भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कोकणातला जो व्यक्ती मुंबईमध्ये राहतो त्याला गणेशोत्सव जवळ आला की कोकणाची ओढ त्या ठिकाणी लागते आणि कसंही करून कोकणात पोचलं पाहिजे, गावात पोचलं पाहिजे, गावामध्ये घर उघडून गणपती बसवला पाहिजे, गणपतीची आराधना केली पाहिजे, अशा प्रकारची एक ओढ कोकणवासियांच्या मनामध्ये असते. आणि म्हणूनच सातत्याने देशातलं मोदीजींचं सरकार असेल, राज्यातलं आपलं सरकार असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, गेले अनेक वर्ष कोकणवासियांची व्यवस्था ही आपण करतो आहोत. याही वर्षी मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही माननीय केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजींना ही विनंती केली होती की कोकणवासियांना अधिकच्या ट्रेन तुम्ही यावेळी द्या आणि त्यांनी तीनशे सदुसष्ट ट्रेन, हा एक रेकॉर्ड आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात या ट्रेन्स आपल्या कोकणवासियांना उपलब्ध करून दिल्या आणि आपणही जवळपास साडेपाचशे बसेस या कोकणवासियांना उपलब्ध करून दिल्या. आणि त्यासोबत गणेश उत्सवाच्या निमित्ताने कोकणात जाणाऱ्या आमच्या सगळ्या कोकणवासियांना टोलची माफी देखील आपण त्या ठिकाणी दिली.